गोळ्या घेतल्या. परत आता बरं तर बरं, उद्या स <clears throat> बसला सलाईन पण म्हणत होते.
दवाखान्यात.
नमस्कार,
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि श्लोक आलेला आज व्हिडिओमध्ये. श्लोक, तुला शाळेला सुट्ट्या लागल्या नाही आणखी?
नाही, सकाळून.
सकाळून शाळा चालू आहे श्लोकच्या. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये जे आहे श्लोक वेगळ्या कपड्यावर दिसत आहे, नाही तर जास्तीत जास्त शाळेचे कपडेच असतात त्याचे, जुने नवे ते. आज संध्याकाळचा टाईम आहे ना, सकाळचा टाईम जो असते शाळेचा असते, त्याच्यामुळेच. विनय कुठे गेलेला आहे?
तिकडे येते.
बाहेर खेळत आहे का? आणखी देऊ मनू
तिकडं खेळायला तिकडच्या घरी.
देऊ मनू गावाला गेलेले आहे. नाही तर आपली सुरुवात अशीच असते, लहान मुलापासूनच असते जास्तीत जास्त. आज दोघं तिघं नाही आहे, फक्त श्लोक दिसलेला आहे आणि पाच पाचच्या घरी आहे, त्याच्यामुळे आज एक एक दो जे असतात कंटिन्यू मागं पुढे होता येतं. तर सर्वांची आपली जी सुरुवात आहे व्हिडिओपासून ते लहान मुलापासूनच होते, त्याच्यानंतर बाकीचं जे आज पाहणार आहे आपण. आणि इकडं जर पाहिलं तर आईचा आज आराम चालू आहे. आराम म्हणजे तब्येत खराब झालेली आहे
हो ना. बरं नाही लागू राहिलं, संडास लागली.
कालची पाणीपुरी कालची पाणीपुरी मला खाली.
अचानकच, आता सांगायला नाही वाटत आहे नेमके काय झालं तर. आणि इकडे राधिका पण आलेली आहे. नमस्कार.
नमस्कार. खूप तिखट होतं ना पाणीपुरी.
तर आपण कालचा व्हिडिओ आपला कशावर होता? पाणीपुरीची स्पर्धा आईची आणि राधिकामध्ये लागलेली होती.
खूप तिखट आणलं होतं तुम्ही, लसण पाणीपुरी आणली होती. लसणाचं पाणी
लसणाचंही पाणी होतं आणि त्यांनी पाणी जे आहे ते मिक्स पण होतं सर्व.
मिक्स केलं.
आणि तुम्ही पाहिलं असेल त्या व्हिडिओमध्ये
किती तिखट होतं ते पाणी.
पाणी अक्षरशः यायला पूर्ण कांठाळ्या बसलेल्या होत्या राधिकाच्या, कानावर हात देऊन खाणं चालू होते.
नाही तर
आणि त्यामध्ये पैज पण लावलेली होती.
पै हजार रुपयाच्या ना कोण जिंकणार काय नाही.
हजार रुपये जिंकली इकडं राधिका, मागात आईला पडलेला आहे.
हो ना, किती पैसे गेले बापा दवाखान्यात.
दवाखान्यातून आजच जाऊन आणलेला आहे. अचानकच तब्येत खराब झाली, पण किती
खोकला आला ना ते पाण्याच्या ना, आंबट पाणी होतं.
पोट दुखू राहिलं ना.
मग
पूर्ण पोट दुखत आहे आणि सांगायला नाही वाटत आता आज तर पाणीपुरी किती महागात पडली.
हं.
तर
हो ना.
थोडंसं जे आहे कालपासून जे आहे पोट आईचं म्हणणं आहे की कुटकुट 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 चालूच आहे.
हम्म.
आज गोळ्या घेतल्या, परत आता बरं तर बरं, उद्या स <clears throat> बसला सलाईन पण म्हणत होते.
दवाखान्यात सलाईन लावतो.
हम्म
उद्या लावता येते ना मग आता.
ते उन्हाळ्याचा टाईम आहे ना.
हो ना, आता पाणीपुरी म्हणजे झालं तर झालं पचन, नाही तर माहिती आहे का उलट्या पण होतात, जुलाब पण.
हम्म. हो ते तर आहेच.
त्यात काय टाकतात बरं नाही
तर आपण
त्याच्यात आणि निंबू सत्व आणि ते राहते ना, टाकेल सर्व मिक्स राहते ना, चांगलं असतं का ते.
निंबू सत्वच वेगळं राहते.
किती पोट साफ करून टाकते ते.
हां, आणि ते खटाई तर खटाईच असते,
नेहमी नसतात खात ते, चांगलं नसतं.
नेहमी खायलाच नाही पाहिजे.
हम्म.
पण आज खूप महागात पडलेले आहे. कालची जी पाणीपुरी खाल्ली आईनं ती खूप महागात गेलेली आहे आणि तब्येत खराब झालेली आहे आईची. तर काय सांगा.
पावसाळ्यामध्ये तर कसंच नाही खात.
हो ना, पावसाळ्यात जास्त असते पण अक्षय उन्हाळा चालू असतानाही असं झालेलं आहे.
आता तरी हां, आता तरी हो. पहिले आपण लस्सी खाल्ली ना, त्यामुळे झालं.
हम्म हां, लस्सीनं काही नसते होत उन्हाळ्याचं, उलट चांगलं आहे लस्सी.
नाही नंतर पाणीपुरी खाल्लं.
पाणीपुरीच महागात पडत असते कधी पण. पाणीपुरी जी एवढी सोपी वाटते आपल्याला, दहा रुपयाची वीस रुपयाची खातो आपण.
मला तर खोकला असून खाल्ला मी.
दहा रुपयाची वीस रुपयाची पाणीपुरी म्हणतो, पण दहा वीस रुपयाचं पाणीपुरी लय महागात जात असते कधी कधी.
हो ते तर आहे.
त्याच्यामुळेच आईला आज पाणीपुरी खाण्याचा परिणाम दिसत आहे आपल्याला, ते भोगावं लागत आहे.
आता बरं वाट
पण मी म्हणतो स्पर्धा
आपल्याला काय वाटलं की हजार रुपये ठेवले म्हणून कोण जिंकणार.
हजार रुपयाचं चॅलेंजसाठी.
नाही आपण माग नाही मागच्या वर्षी के मागच्या वेळेस केला होता, पण त्याला गिफ्ट वगैरे नव्हतं ठेवलं.
हा गिफ्ट नव्हता ठेवला, पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बा तुम्ही सेम सेम व्हिडिओ केला, पण थोडंसं यावेळेस चेंजेस वगैरे केलं होतं.
हां बरं झालं.
पण कधी कधी प्रॉब्लेम असते ना, व्हिडिओ काय ठेवायचा, तर मग फॅमिली कंटेंटमध्ये काय आहे तेच चालणार आहे आपलं थोडंफार मागं पुढे.
हम्म. रोजचे कंटेंट काय करायचे.
हो, पण इकडं पाणीपुरीचे जे आहे जर विचार केला साध्या गोष्टीचं,
हो महागात पडलं.
आज पूर्ण दवाखाना दिवसभर काल आजपासून म्हणजे चोवीस तास झालेले,
मला ऊन लागल्यावर झालं ते.
हम्म.
चोवीस तास झालेले आहे, पूर्ण गळाटून गेलेले आहे. त्यामुळे पण दवाखान्यात पण जावं लागलं, दवाखान्यातून आणलं.
त्यात ते गोळ्या आहे ना रे, त्या याच्या पायाच्या गोळ्या आहेत, त्यानं झालं असं नाही.
नाही ते नाही
हो, दोन्ही गोळ्या गोळ्या एकत्र झाले.
हा, ते गोळ्या आणि ते गोळ्या त्यानं झालं असं.
श्लोक, तू नव्हता त्या दिवशी पाणीपुरी खायला,
नाही.
काय ना?
दिल्यात ना तुला.
पाणीपुरी खायला नव्हता ना तू?
नाही.
कुठे गेला होता?
इकडं गेलो.
शेवटी पाणीपुरीची आहे.
हो
कुठे टॅबलेट?
आहेत ना.
काय करणार आता? असं वाटलं नाही एवढं होईल म्हणून.
जाऊ दे बापा, आता काय करता. झालं झालं.
किती महागात पडत असते पाणीपुरी पण.
ते पाणी का ठेवणीच होतं का गेलं?
तसं काही असं नाही तर पाणी कधी कधी काय असते, रात्रीचं पाणी ठेवतात ना ते, एक दिवस आड पण होते कधी.
मिसळ मिसळ करते.
प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं असते.
कधी कुठलं चांगलं असते तर कधी कुठलं. तू खाल्ली का पाणीपुरी कधी?
कुठे ठेवले गोळ्या?
खाल्ली.
गोळ्या कुठे ठेवल्या?
राहू दे आता, काय दाखवतो.
हा तेच ठेवल्यात ना ते
बर, तर गोळ्या पण आणलेल्या इकडं, गोळी औषधी.
गोळ्या.
हम्म जरा गोळ्या आहेत पूर्ण,
हम्म.
दोन तीनच गोळ्या आहेत.
एकच गोळी दिली मी.
हम्म दुसऱ्या असतील आणखी, मागं पुढे झालं असेल.
ते जीव माहिती ना मग त्याला.
मडकीच्या आणखी आहेत गोळ्या. मग श्लोक, तुला आवडते पाणीपुरी?
हा.
खरंच?
पाणीपुरी कोणाला नाही आवडत?
कोणाला आवडत नाही
मग चटर पटर पाणीपुरी आहे ती.
हा प्रश्न आहे. पाणीपुरी कोणाला आवडत नाही? म्हणून किती जोराने खाते माहिती आहे?
<laughs> म्हणू देऊ.
खायला बसली ना दहा पाणीपुरी सहज खाऊन घेते.
देऊन किती खाल्ले ना, देऊन पाच खाल्ले ना, बस काढे काढे लोक आपल्याला आणि मला संडास लागली, पोट दुखू राहिलं.
हा.
काल ना किती खाल्ले?
किती खाल्ल्या?
मा घरी आणल्या होत्या.
वीस का तीस?
एक किलो आणल्या होत्या.
एक किलो
<laughs> एक किलो पाणीपुरी आणले होते का?
काही सांगते ना.
<laughs> खतरनाक, मस्त रे. एक किलो पाणीपुरी खाता का तू?
हो. एक किलो.
ते का किलो नसते का? एक किलो.
एक किलो म्हणजे एक लिटर पाणी आणलं असेल पाणीपुरीचं. पाणी तेवढं आणू शकते, पुऱ्या हलक्या असतात ना.
हा.
तर असं आहे, शेवटी पाणीपुरी महागात पडलेली आहे.
तर किलोन भेटेल का नगान भेटेल ना?
नगान असतात ते,
नग ना.
हो ना, त्याला काय समजतं.
नगान आहे, त्याला काहीच नाही, कारण घरी आणलेलं होतं त्याला माहिती आहे का
घरीच बनवायला पुरते पण.
विनयनं आणि श्लोकनं घरीच पाणीपुरी खाल्ली म्हणते. पण काल नव्हते, काल आपला फक्त दिवस होता आणि मनू पण तिकडे आलेली नव्हती.
आलेच नव्हते ते.
घरी तर छान बनवतो, घरी केली असती खूप परवडलं असतं.
झाडं लावलं आहे ना आपण,
हो पुदिन्याचं लावलं.
आपल्या घरी झा हां
तुझ्याने झाड लावलं ना, मस्त झालं, घरा बास झालं याचं.
हा घरी ते छान होते बनवले ते.
घरचं पूर्ण जे झाड आहे सर्व, त्याच्यानंतर घरीच सर्व आपलं भाज्या जे आहे याच्या आधी तो बनवलेला आहे ते पण चांगलं होतं.
मी बनवायचं. हम्म.
तर घरची पाणीपुरी जी केली होती राधिकानं ती खाल्ली, छान पण झाली होती, पण त्याच्यामुळे काहीच नाही झालं असं.
ते छान लाग.
पण आता काल असं वाटलं की आयतं वायतं लवकर होईल,
हा घरगुती चांगली असते. विकतची म्हटलं की कोणी कमी वेळेत लवकर
कमी वेळेत नाही होईल. हजार रुपयाची पैस खरंच महागात पडली. आता मग आता पुढच्या वेळेस
घरीच बनवायची.
घरीच बनवायची. असं आहे. आईचं कसं आता वय हे झालं ना का शरीराचं पचन वगैरे होत नाही ना.
हम्म. त्यामुळेच आपण त्याच्यात शरद लावली.
हम्म. शर्यत लावली.
आता उन्हाळ्याचं कसं आहे, काही खाल्लेलं कधी कधी पचन होईल, पण जास्त जर थोडंसंही झालं तर खूप अपचन होते.
हम्म, अपचन.
ते गोळ्या मला पचून नाही राहिल्या बाबा.
पाणी प्यावं लागते.
हो.
संडासच झाला लागला त्या गोळ्या आता.
भारी पॉवरच्या गोळ्या.
आणखी हां ते गोळ्या पण चालू आहे आईला पायाच्या. सर्व असं एका दमात चाललेलं आहे. आणखी तिकडे आपल्याला माहीत आहे का,
कुठं?
ओम भाऊ पुण्याला चालला तर
ते गेलते म्हणते ना घर पाहिले. घर पाहायला गेलते ना.
गेलते का? गेली नाही.
तर त्यांना रूम वगैरे बघितलेलं आहे तिकडं.
आहेत ना तिकडे, याचेच आहेत अजून तिकडंच आहेत, काल गेले.
चालू आहे त्याचं पुण्याचंच शिफ्टिंगचं सर्व चालू झालेलं नियोजन सर्व चालू आहे. श्लोक
झोप आली.
झोप नाही एवढ्या लवकर झोप नाही आता, वेळ आहे त्याला आणखी. दिवसभर नुसतं खेळत राहते ते, एवढ्या लवकर झोपेल का ते?
हम्म.
खूप वेळ लागणार आहे त्याला झोपायला.
लागत्यान मी मस्ती करतो.
हा.
रातच्या मस्ती खेळत.
ते वेदांत दारापाशी मोठा ग्राउंड आहे ना, उमे आम्ही सगळे लेकराचे गाव नदी का पार मस्ती करतो.
हां हो का रे, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात आणखी नदी का पहाड, आणखी
पहिलेचे गेम्स.
धाबाधुबी, चित्तन पातन,
हा.
बरेचसे छोटे छोटे गेम असतात.
मूर्ती घुम, मूर्ती घुम
हा
मोठे गेम काय असते?
काय असते?
असं घुमायचा आणि त्यांनी म्हटलं टॉप तो टॉप.
थांबाचं त्याला काय म्हणतात?
हा, आणि ते ते- ते ना ते ना ते आपण आपण हालजूल केला की आपण आउट, आपल्या
ते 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 ते
असं आहे का?
राज्य द्यायला लागते मग.
स्टॅच्यू, स्टॅच्यू आणि ना, हां स्टॅच्यूचा गेम असं आहे.
हम्म. स्टॅच्यूचा गेम.
बरेचसे गेम आहे. आणि त्याचं वेगळंच नाव घेतलं त्यानं, काय म्हटलं?
मोती धूम.
मोती
घुम.
घूम.
घुम, मोती घुम असं नाव दिलेलं आहे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करत आहे. कारण आज व्हिडिओ तुम्हाला सांगितलेलंच आहे, अचानकच आईची तब्येत जी आहे ते खराब झालेली होती, तेच व्हिडिओमध्ये सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी हा व्हिडिओ इथंच संपत आलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye
Bye bye.
Bye.
Bye.